वादातून तरुणाचा खून दोघांनी धारदार शस्त्राने केली तरुणाची हत्या जालना शहरातील चंदनजिरा परिसरातील घटना घटनेमुळे शहरात एकच खळबळ दोन आरोपींना पोलिसांनी केले जेरबंद जालना शहरातील चंदनजिरा भागात धारदार शस्त्राने वार करून चोवीस वर्षे तरुणाचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे जुन्या वादातून हा खून झाल्याची माहिती असून सय्यद नंदा सय्यद रहीम चोवीस असं मयत तरुणांनी धारदार शस्त्रावर वार केले त्यात त्याचा मृत्यू झालाय या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना जेरबंद केला असून रवी अंबोरे आणि विठ्ठल बोंबले अशी दोघांची नावं आहेत काल रात्री दोन्ही आरोपी आणि मैताने सोबत जेवण केलं त्यानंतर दोन्ही आरोपींनी नंदा सय्यद सय्यद रहीम या तरुणावर धारदार शस्त्राने वार करत त्याचा जागीच मृत्यू झाला या घटनेमुळे संतप्त झालेल्या मैताच्या नातेवाईकांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी आठ वाजता चंदनजिरा पोलिस ठाणे गाठत आरोपींच्या अटकेची मागणी केली या प्रकरणी चंदनजीराव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तातडीने आरोपींच्या मुसक्या आवळल्या दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून मैताचे शव जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले यावेळी माजी नगरसेवक गणेश राऊत सामाजिक कार्यकर्ते सूरज पाटील लहू क्षेत्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा बाबा गायकवाड यांनी चंदनजिरा पोलीस ठाण्यात नातेवाईकांची भेट घेतली आहे